आपल्या मालकावर प्राणी जीव ओवाळून टाकायलाही तयार असतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. व्हिडिओतील ही दृश्य आहेत पहा. एक आजोबा आणि त्यांच्या पाळलेल्या रेड्यामधील सुंदर नाते दाखवून देते. तर रेड्याची आपल्या मालकावर किती माया आहे हे तपासण्यासाठी एक व्यक्ती आजोबांना पकडून त्यांना त्रास देण्याचं नाटक रचतो. दुरूनच हा सर्व प्रकार रेडा पाहत असतो. त्याला समजतं की आपल्या मालकाला म्हणजेच त्या आजोबाला त्रास दिला जात आहे आणि क्षणाचाही विलंब न करता व्यक्तीच्या दिशेने धावत पळत येतो. व्हिडिओत पुढे काय घडलं ते तुम्ही पहा. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला या हा व्हिडिओ जो आहे या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की एक व्यक्ती आजोबांना घट्ट पकडून उभा आहे आणि ते दोघेही पलीकडच्या दिशेला कोणाला तरी बघत आहेत. कॅमेरा अँगल दुसऱ्या दिशेला फिरताच आपल्याला तिथे आजोबांचे काही रेडे गवत चरताना दिसून येतात. व्यक्ती आजोबांना त्रास देत आहे असं समजत असताना एक रेडा तिथून धावत पळत त्यांच्या दिशेने पळत येतो. त्याची ही धाव त्याचे आणि आजोबांचे नाते किती गोड आहे, त्याला आजोबांची काळजी आहे हे आपल्याला दाखवून देते. रेडा रुद्र अवतारात आपल्या दिशेने पळत आहे हे पाहताच व्यक्ती लगेच आजोबांना सोडतो आणि दूर जाऊन उभा राहतो. रेडाही पुढच्या क्षणाला आपला वेग कमी करतो आणि आजोबांच्या जवळ येऊन उभा राहतो. आजोबांनी रेड्याला वेळीच इशारा दिला, ज्यामुळे तो तिथेच थांबला आणि व्यक्तीचा मग जीवही वाचला. दरम्यान हा व्हायरल व्हिडिओ लाफ्टर कलर्स नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. काहींनी म्हटलेलं आहे की आजोबा नेहमीच आपला सेफ्टी मोड चालू ठेवतात. अशा वेगवेगळ्या भन्नाट प्रतिक्रिया येत आहेत.